कोणीतरी मल्टीमिलेटची भाकरी बनवतं, पण काही ठिकाणी कोणाकोणाला काय होतं की सुकी भाकरी चावली जात नाही किंवा कशाबरोबर खायची हा प्रश्न असतो. तर ह्याच्यावर मी आता एक उपाय म्हणून माझ्या घरापुरता एक मी हा प्रयोग केलेला आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, पाच प्रकारचे मल्टीमिलेट घेतलेले आहेत, मिलेट्स घेतलेले आहेत. Kudo millet, barnyard millet, fox millet, नाचणी, ज्वारी अशी आणि एक वाटी तांदूळ सगळ्याला सगळं एक एक वाटी घेतलं होतं. एक वाटी तांदूळ घेतले होते, एक वाटी उडदाची डाळ घेतली होती, छोटीशी दोन टेबलस्पून किंवा तीन टेबलस्पून होतील असं साबुदाणे त्याच्यामध्ये टाकले होते. सगळं रात्री भिजवलं होतं मेथी बिथी टाकून. जसं पो डोशाचं पीठ ठेवतात तसं वाटून मी रात्री ते सात आठ तास भिजवून मिक्सरमध्ये वाटलं होतं आणि ते काल मी ठेवलेलं होतं. तर रात्री पीठ ठेवल्यानंतर अशा प्रकारे ह्याच्यापेक्षा जास्त पीठ फुलून आलेलं होतं ते, तर हे इथे जरा कमीच दिसतंय. तर आज आपण त्याच पिठाचा बन डोसा बनवणार आहोत. तर त्या पीठ ह्या मल्टीमिलेटच्या पिठाचं घावणे बनवू शकता, डोसे बनवू शकता. मी आता इथे बनवणार आहे बन डोसा. हा बस बन डोसा इतका चवदार आणि पौष्टिक आहे की आता बघा, तुमच्या घरातल्या जेवढ्या काही भाज्या असतील त्या भाज्या त्याच्यामध्ये टाकायच्या आणि भाज्या मी इथे थोड्याशा हाफ कुक करून टाकते, थोडंसं मीठ टाकले त्याच्यामध्ये, हाफ कुक करून टाकते, कारण त्याच्यामध्ये कमी शिजल्या तर तोंडात कच्च्या नको लागायला, म्हणून मी थोड्या शिजवून त्या पिठामध्ये चवीपुरते चिली फ्लेक्स चिली फ्लेक्स टाकून शिजवलेली भाजी त्याच्यामध्ये ॲड करते. हे सगळं मिक्स करून मी आता त्या ते जे बन डोसे टाकणार आहे. तर ज्या लोकांना भाकरी चावायचा किंवा भाकरी सुकी सुकी लागत असेल किंवा कोणाकोणाला वेट लॉस प्रोग्रॅम किंवा डायबिटीससारख्या आजारावर जेव्हा डॉक्टर सांगतात की भाकरी खा, तांदूळ आणि भात कमी करा, तर काही लोकांना भाकऱ्या थापता येत नाहीत किंवा भाकऱ्या नीट होत नाहीत, भाकऱ्या थापायचा कंटाळा असतो, तर आणि त्यांना आरोग्याचंही रक्षण करायचं असतं. अशा लोकांसाठी हा बन डोसा किंवा मल्टीमिलेटचा हा प्रकार एकदम सॉफ्ट आणि खाण्यासाठी नरम. तुमच्या घरात वयस्क माणसं असतील आणि त्यांना भाकऱ्या चावता येत नसतील तर हे ऑप्शन उत्तम असू शकतं यावर.
आता मी ह्या डो बन डोशाला जी ढोकळ्याला तडका देतात ना, सा साखर आणि तेलाचा राई जिरं टाकून जो तडका देतात तो मी ह्याला दिलेला आहे. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही कोणती कोणत्याही चटणीबरोबर हे बन डोसा खाऊ शकता. खूप सुंदर आणि चवदार लागतो. मला आता वेळ नव्हता म्हणून मी तडका दिलेला आहे आणि तडका दिल्यामुळे तो अजिबात घशामध्ये अडकत नाही. जशी इडली डोसा कधी कधी आपल्या घशाला अडक अडकतात तसा तो बिलकुल अडकत नाही तडका दिल्यामुळे. तर चटणीची हे असेल तर ती चटणीबरोबर खावा किंवा असाही खूप छान लागतो. खूप छान आहे, पौष्टिक आहे. करून बघा आणि मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला नक्की कधीतरी भेट द्या. Thank you.